चालकाचा ताबा सुटल्यानं हेरवाड येथील बस स्टँड लगत लावलेल्या दुचाकीला ठोकरून सदरची कार उलटल्याची घटना गुरुवारी दुपारच्या सुमारास घडली. दरम्यान दैव बलवत्तर म्हणून गाडीतील सात प्रवासी सुखरूप बाहेर काढण्यात ग्रामस्थांना यश मिळाले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सोलापूर जिल्ह्यातील डंबाळे कुटुंबीय श्री क्षेत्र आदमापूर येथे देवदर्शन करिता गेलं होतं. देवदर्शन करून येताना हेरवाड येथील स्टँड चौक येथे चालकाचा अचानक ताबा सुटला आणि कार भरधाव वेगानं असल्यानं लगतच असलेल्या दुचाकीला व रस घाण्याला ठोकून सदरची ओमनी गाडी लगत असलेल्या शेतात जाऊन उलटली. सदरच्या गाडीमध्ये सात प्रवासी होते. दरम्यान प्रसंगा प्रसंगावधान राखून परिसरातील नागरिकांनी सर्वच प्रवाशांना सुखरूप बाहेर काढलं. या अपघातात चालक किरकोळ स्वरूपात जखमी झाला. या अपघातात चारचाकी गाडीसह टू व्हीलरवर रस रसवंती घाण्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.